महावितरणकडून सर्वसामान्य नागरिकांकडून हजार दोन हजार रुपयांच्या थकबाकीवर वीज तोडली जाते, पण शेवाळवाडीत सुरू असलेल्या शापूरजी पालनजी निर्मित वाईल्डनेस या मोठ्या प्रकल्पावर तब्बल सहा लाख रुपये थकबाकी असूनही आणि बेकायदेशीर दोनशे चाळीस एच पी वायर टाकून लाखो रुपयांची वीज चोरी केल्याचा आरोप असतानाही महावितरणने ठोस कारवाई करण्यास विलंब का लावला, यावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. शापूरजी पालनजी निर्मित वाईल्डनेस प्रकल्पामध्ये केवळ वीज चोरी नव्हे तर पर्यावरणाचा आणि पाटबंधारे खात्याच्या नियमांचाही बिनधास्त भंग करण्यात आलाय. वृक्षतोड करून मोर, माकड, पोपट यांचा अधिवास उद्ध्वस्त केला. ओढ्यावर नियमबाह्य पूल उभारून जलवाहिन्यांचीही तोडफोड झाली. महावितरणचे मांजरी अधिकारी घटनास्थळी जाऊन वीज पुरवठा बंद केल्याचं मान्य करत आहेत. मात्र ठोस कारवाई आणि दंड वसुलीबाबत दिरंगाई का, असा सवाल नागरिक विचारतायत. उपअभियंता देशमुख यांनी मी प्रशिक्षणात होतो, आल्यावर माहिती घेतली, इन्स्पेक्शन होईल, वीज चोरी गुन्हा दाखल केला जाईल. तर अभियंता पंडित दांडगे म्हणाले की रिपोर्ट आला, याबाबत कारवाई झाली आहे, गुन्हा दाखल केला जाईल, कारवाई टाळली जाणार नाही. नागरिक यावर तीव्र संताप व्यक्त करतायत. गरिबांचं महिन्याचं बिल थकलं की फोन करून त्रास दिला जातोय, अंधारात ठेवलं जातं. मग शापूरजी पालनजी निर्मित वाईल्डनेस प्रकल्पावर सॉफ्ट कॉर्नर का? यामागे आर्थिक देवाणघेवाण आहे का, असा संतप्त सवाल विचारला जातोय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पारदर्शक कारभाराचा नारा देत असताना त्यांच्या सरकारच्या ऊर्जा खात्याचा कारभार कार्यक्षम व्हावा अशी मागणी नागरिक करतायत. या संदर्भात शापूरजी पालनजी निर्मित वाईल्डनेस अधिकाऱ्यांशी संपर्क साधला असता कोणताही प्रतिसाद उपलब्ध झाला नसल्याने त्यांची प्रतिक्रिया मिळू शकली नाही.
पुण्याच्या पूर्व भागातील एकोणीसशे अडतीस पासून ग्राहकांना गुणवत्ता व सेवेची हमी असलेले अग्रवाल स्वीट्स म्हणजे नुसती परंपरा नाही, तर चोखंदळ खवय्यांसाठी मेजवानी आहे. स्वर्गीय मुन्नालाल अग्रवाल यांच्या प्रदीर्घ वारसा सांभाळत अग्रवाल कुटुंबियांनी स्वीट्समध्ये ग्राहकांची गरज ओळखून अस्सल तुपातील पदार्थ आणि तत्पर सेवेचा वारसा जपत फूड क्षेत्रात नावलौकिक मिळवला आहे. हडपसर गाडीतळ व आकाशवाणी रविदर्शन येथील अग्रवाल स्वीट्सच्या शाखेला नक्की भेट द्या.